सुरेश शिंदे, आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण राव कॉलनी या ठिकाणी सारख्या गार्डनमध्ये आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता की छोटी एक श्वानाची पिल्लं आहेत, परंतु यांच्या मागचा जो इतिहास आपण जर पाहायला गेला तर आपल्यासोबत काही नागरिक आहेत. या ठिकाणी साधारण 8 दिवसाची पिल्ले या ठिकाणी कोणतरी आणून सोडली होती. या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांनी त्यांचा सांभाळ करत आज साधारण 3-3.5 महिन्याची ती पिल्लं झालेली आहेत. त्यांना खाऊ पिऊ घालणं जरी कायदेशीरदृष्ट्या बंधनकारक न आहे किंवा नाही, आता हे कायद्यालाच माहिती, परंतु एक जीव जगवणं हे मात्र एक पुण्याचंच काम आहे. आपण थोडक्यात त्या नागरिकांची सुद्धा थोडक्यात माहिती घेणार आहोत की त्यांनी ते जे महान कार्य, एखादा जीव वाचवणं हे खूप मोठं महान कार्य आहे. 8 दिवसाची पिल्लं होती, डोळेसुद्धा उघडले होते, त्यावेळेस त्यांनी त्यांना योग्य ती ट्रीटमेंट करून आज त्यांची जीव वाचवलेला आहे. आपण थोडक्यात त्यांची माहिती लवकर जाणून घेणार आहोत.
आता तो कशी निरागस.
आता हे नक्की हे जे डॉग तुमच्या हातात आहे, नक्की काय झालं होतं याला?
ह्याला पोटात किडे झालते आणि डोळ्यात पण किडे झालते. तर ते आईचं दूध नाही मिळालं म्हणून तिला ते इश्यू क्रिएट झाला आणि आम्हाला आयव्हरमॅक्टिनचे थेंब टाकायला लागले पोटात. आणि डोळ्याला पण एक औषध होतं, ते रोज लावून त्यांना किडे लागलेले पूर्ण शरीराला, त्यांना केस नव्हते, तर रोज एक क्रीम होती ती लावायचो. आता पूर्ण चांगले, तर विटॅमिन्स पण त्यांचे कंप्लीट करतोय आम्ही डोस देऊन.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण या ठिकाणी राव कॉलनी गार्डन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एक साधारण 3-3.5 महिन्यापूर्वी लहान श्वानांची पिल्लं होती. त्या ठिकाणी आपण इथले काही नागरिक असो किंवा लहान मुले असो किंवा आपण असो, त्यांना एक लहानपणापासून त्यांना एक जीव लावत, त्यांना एक अंगावर अक्षरशः किडे पडलेले असताना सुद्धा आपण त्यांना जीव लावून थोडंसं लहानसं मोठं केलं आहे. तर नक्की काय संदेश द्याल समाजामध्ये की श्वान म्हटलं तर लोकांची भूमिका असते की ते चावणारे आहेत किंवा त्यांचा काही त्रास आहे, नक्की काय सांगाल आपण?
माझं नाव किरण महेंद्र सापरिया आहे आणि मी समाजाला एकच संदेश देणार आहे की मुके जनावराला चांगले म्हणजे एक काय म्हणते गार्ड म्हणून आहे तो, तुम्हाला बिन पैशाचा गार्ड आहे आणि तुम्ही माझा एक तुम्ही जेवढं तुम्ही जीव लावणार तेवढे तो तुम्हाला त्यांचे डबल तुम्हाला जीव लावणार आहे.
बरं, यातला काय अनुभव आहे का आपल्याला, काय सांगाल?
अनुभव माझा स्वतःचा आहे की जेव्हा मला गरज होती, माणूस कोणी माझ्याजवळ हेल्पला नव्हता आणि मी एकटी होते, तेव्हा हे मुके जनावरनी माझं पोरं सोडून मी बाहेर जाऊ शकते तिचे विश्वासाने, आणि त्यांनी एवढी मदत केली.
बरं,
कोणी माझी पोरी जवळ येऊ द्यायचं नाही, कोणी जवळ आले तरी पण घाबरायचे की बाबा नको. आणि मी माझ्या बिल्डिंगमध्ये पण माझं स्वतःचे आहे ते, आता किती 12-13 वर्ष झाले माझ्या बिल्डिंगमा, आत्ता पण कधी आम्ही कुलूप लावलं नाही आहे, कारण की आमचे कुत्रे जे घाबरते, म्हणलं बाई इथे नको जायला, ते वॉचमॅन आहे बिन पैशाचे वॉचमॅन. माझं असं म्हणणं आहे की एवढं आहे बाबा, हिला तुम्ही हिंसा करू नका, जेवढं तुम्ही स्वतःचं म्हणजे आहे स्वतःचं म्हणजे काय म्हणते, हा प्रेम द्यावं, जेवढं तुम्ही द्या तिच्या डबल तुम्हाला देणार तो.
एवढं त्यांना प्रेम देऊ आपण.
आणि बरेच लोक म्हणते की बाबा कुत्रे चावते का, पण तिचं कारण बरंच असं, तिच्या पोटात जेवण नसतं, राहायला जगा नाही, ते काय करणार? तिची जगा आपण माणूस असतं तरी बी आपण तसंच करणार ना, चिडचिड करणार ना, आपल्याला झोप नाही, पोटात जेवण नाही, तर काय करणार? ते बोलू शकत नाही, आपण बोलू शकतो, बस तेवढंच फरक आहे. आणि माझं एवढं आहे की बाबा तिची जगा आपण घेतली आहे, तिची जगा आपण बिल्डिंग बांधली आहे, ते लोक मुक जनावराला प्राणीला जगा दिली नाही आहे राहायला, ते जाणार कुठं? बस माझं तेवढंच आहे की तिच्यावर हिंसा करू नका, जेवढं जमलं तेवढं तिचं प्रेम करा. आणि बरेच लोक म्हणते कुत्रं चावते, गाडी मागं भागते का, की कोणी काय केलं, कोणी मारलं तुम्हाला की मला माहिती नसते, तिचं डोकं जाते म्हणून ते करते. तिला दोन पोट भरून जेवण दिलं, झोपायला जगा दिले, राहायला जगा दिले, बस ते कोणाला काय हार्म करणार नाही. बस मला सगळ्याला एकच संदेश आहे बाय की हे लोकाला मारू नका, जेवढं जमलं तेवढं हेल्प करा, एवढा माझा संदेश आहे.
नक्कीच मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद.
सर नमस्कार.
नमस्कार सर.
आत्ता आपण राव कॉलनी गार्डन या ठिकाणी आहोत. आत्ता आपण नुकतंच एक छोटीशी माहिती दिली की त्याच्यामध्ये आपण सांगितलं की या ठिकाणी एक श्वानाची लहान पिल्ले होती. नक्की काय घटनाक्रम होता, काय सांगू शकाल? प्रथमतः आपली ओळख सांगावी.
माझं नाव सिद्धांत सुनील कुमार छाजेड. मी तळेगावातच जन्मलो आहे. मी 24 वर्षाचा आहे आणि सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. त्याशिवाय मी एक व्हॉलेंटियर पण आहे, ॲनिमल ॲक्टिव्हिस्ट म्हणून. सॅवोमध्ये ॲज अ व्हॉलेंटियर पण मी काम करतो. आणि त्यावरून ही जे श्वानांचा जो किस्सा झाला या श्वानांचा, तर हे जे श्वान आहेत ह्यांना एका येलो कलरच्या गाडीनी रात्री 12 वाजता आईशिवाय सोडलं, ते एका ओल्या पिशवीत. त्या ओल्या पिशवीचं मी स्पेसिफिकेशन देतो ते तुम्हाला पुढे सांगेल, कारण की त्या ओल्या पिशवीमुळं त्यांना किडे लागायची शक्यता होती. त्यावरून हे जे मुलं आहेत ह्यांनी 7 दिवस या पिल्लांची सेवा केली. त्यांना जेवण देणं, त्यांचं लक्ष देणं, पाणीपासून ते दुधापर्यंत. पण इव्हेंच्युअली आईशिवाय जगणं त्यांचं अवघड होतं. त्यावरून ती जी पिल्लं 5 होती टोटल, त्यातला एक जो आहे तो मेला, कारण की आईच्या दुधाशिवाय जगणं आपलं पण अवघड आहे, त्यांचं पण अवघड आहे.
नक्कीच.
तर त्यातला एक ब्लॅक कलरचा डॉग इथेच मेला आणि त्यात जे गार्डनचे जे कामगार आहेत त्यांनी त्याला पुरलं वगैरे. आणि मग ह्या मुलांनी एक जो खूप आजारी होता त्यात जे दाभाडे काका आहे, इथेच मागे राहतात, त्यांच्या सहकार्याने त्यांची ही मुलगी, त्यांच्या सहकार्याने एक पिल्लू सॅवोमध्ये ॲडमिट केलं आणि ह्या तिघांना सिव्हिअर इन्फेक्शन झालेलं. सिव्हिअर इन्फेक्शन स्किनचं, ज्याच्यात त्यांना केस पण नव्हते, काहीच नाही. आणि हे जे पिल्लू आहे हे असे केस नव्हते त्याला, त्याला किडे चढले होते आणि त्यावरून खूप जास्त पोटात वगैरे इन्फेक्शन. तर जेव्हा 7 दिवसानंतर मला कळालं की ही पिल्लं इथे आहेत, तर मी त्यांचं ट्रीटमेंट चालू केलं. डिवॉर्मिंगपासून ते नोटिक्सची पावडर, तर काकांच्या सहकार्याने आणि काकूंच्या सहकार्याने आम्ही इंजेक्शन पण दिलं आहे गॅस्ट्रोचं, आणि ते त्या रात्री तर जगले, तर पण मला पण शक्यता नव्हती ते दुसऱ्या रात्री जगतील म्हणून. आणि आम्ही त्यानंतर ह्यांचं डॉक्टरांकडे पण विचारलं, तर डॉक्टरांनी सांगितलं की हे जी थर्ड पिल्लू आहे सगळ्यात छोटंवालं, तर ते राणी म्हणून, तर ते जगायचं खूप अवघड आहे, कारण की तिच्या पोटात पण इन्फेक्शन होतं आणि मोठे मोठे किडे होते. त्यात ते किडे छातीपासून ते डोळ्यापर्यंत पोचलेले आणि तिचे टिश्यूज डॅमेज झालते, त्यामुळे ती डोळे पण उघडायला तयार नाही. या दोघांना रोज आम्ही किस्किन क्रीम लावायचो सारंगदादाच्या सहकार्याने. आणि सारंगदादांनी सांगितलं की रोज त्यांना 2 टाईम किस्किन लावायला लागेल आणि त्याला आयव्हरमॅक्टिन आम्ही लहान पिल्लांना देऊ नाही शकत, तर आम्ही थेंब थेंब 2 थेंब टाकून ते किडे काढले आणि त्यावरून काकूंनी रोज त्यांना खायला दिलं. त्यात विटॅमिन्सच्या गोळ्या, विटॅमिन्सचं छोटे ड्रॉप्स टाकून त्यांना मोठं केलं आहे. काका तू
आता यांना रेबीजचं वगैरे इंजेक्शन मारलेलं आहे.
हो हो, दिले.
हो, ते 3 महिन्याचे कंप्लीट झाले. त्यांना रॅबिसचे इंजेक्शन कंप्लीट केलं आहे, गॅस्ट्रो इंजेक्शन कंप्लीट केलं आहे, म्हणजे आजूबाजूच्या लोकांना पण त्यांच्यामुळे त्रास नको. त्यावरनं सगळ्यात मोठा मिरॅकल म्हणजे ही सगळ्यात लहान, ही जी सगळ्यात मस्तीखोर आहे ही राणी, ही जगणार नव्हती.
हा,
तिच्या डोळ्यापासून ते पोटापर्यंत इन्फेक्शन होतं. आम्ही आयव्हरमॅक्टिन टाकून ते किडे काढलेत आणि त्यावरून ती सगळ्यात जास्त मस्तीखोर झाली आता.
आणि पायचा पण इश्यू होता,
हां, ती कॅल्शियमच्या कमतरतेमुळं त्यांना चालता पण येत नव्हतं.
पण ती झालं नाही फिजिओथेरपी दिल्यावर
हां, तर त्यात काकूंची मुलगी फिजिओथेरपिस्ट पण आहे, तर तिने सुद्धा रोज फिजिओथेरपी दिली, तर त्यांचे पाय चांगले झाले, नाही तर चालायचं पण अवघड होतं.
ना आता चांगले झाला हे माझं चांगली झाली तो.
ओके सर, धन्यवाद.
लेफ्ट साईडचा
आता हे नक्की हे जे डॉग तुमच्या हातात आहे, नक्की काय झालं होतं याला?
ह्याला पोटात किडे झालते आणि डोळ्यात पण किडे झालते, तर ते आईचं दूध नाही मिळालं म्हणून तिला ते इश्यू क्रिएट झाला आणि आम्हाला आयव्हरमॅक्टिनचे थेंब टाकायला लागले पोटात. आणि डोळ्याला पण एक औषध होतं, ते रोज लावून त्यांना किडे लागलेले पूर्ण शरीराला, त्यांना केस नव्हते, तर रोज एक क्रीम होती ती लावायचो. आता पूर्ण चांगले, ते विटॅमिन्स पण त्यांचे कंप्लीट करतो आम्ही डोस देऊन.